साठेंनी या जगाला दाखवला. त्या अण्णाभाऊ साठेंनी वाटेगाववरून गिरणी कामगाराचा जो प्रवास केलाय अगदी मुंबईपर्यंत, नेहमी मी माझ्या भाषणात हे सांगत आलोय आणि सांगत सांगतच मी आमदार झालोय. आणि ती छक्कड मला खूप आवडते अण्णाभाऊंची. अण्णाभाऊ म्हणतात, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हे होती बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काळी दवण्याची, रेखीव भुया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी मैना माझी गरीबाची. मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वान. तिच्या गुणाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली. अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, त्यात भरती झाली माझी एकाची. मड्यावर पडावी मूठभर माती, तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची तंत्राची, जगणाऱ्याची मरणाऱ्याची, हलसनच्या वारीची, शेंडीच्या डाळीची, नायलॉनच्या जार्जेटच्या तल्लम साडीची, पैदासीच्या भलती शिरखोरांची, ऐत खाऊंची, हरामखोरांची, भांडवलदारांची, आणि पोटासाठी धरली मी वाट मुंबईची. मैना खचली मनात, ती हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात, हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. आणि तुम्हाला एकच सांगतो, अण्णाभाऊ साठेंच्या या गीतामुळं मुंबई नावाचं शहर, महाराष्ट्राचा मराठी माणूस हा ताठ मानेनं जगला. इतर कोण्याही राजकीय पक्षाला त्याचं श्रेय देऊ नका. हे मुंबई महाराष्ट्रात राहिली ती फक्त माझ्या अण्णामुळं, फक्त माझ्या अण्णाभाऊमुळं, एवढं लक्षात ठेवा. आणि आपण छातीचा कोट करू, पण अण्णाभाऊचा हा विचार तळागाळा नेईपर्यंत नेण्यासाठी अमोल मिटकरी नावाचा त्या अण्णाभाऊंचा एक पाईक, एक शिपाई हा मरेपर्यंत सज्ज आहे, एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो. मला माझे मित्र सुरेश भाऊ यांनी विनंती केली, त्यांच्या विनंतीला मान दिला. त्यांचा आवाज नाही अमीन सयानी सारखा आहे. वन्स मोर कोणतं हे? अरे बस. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हे होती बांधा रंग गव्हाळा कोरचंद्राची, उदात मनाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी मैना माझी गरीबाची. मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वान. तिच्या गुणाची छकड मी गायली, तिच्या गुणाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.